आलाला रुकवत त्यात होती खिडकी, आमच्या इमलच्या कानात गेल्या बिडकी, ते आबा खंजेलानं उडकी.
आला आला रुखवत. आला आला रुखवत, त्यात होतं वांग.
बोल बोल.
ती शेजारी तुला का ग सांग.
रुकवत त्यात होतं वांग, तुझी शेजारीन मला सांग.
आलाला रुकवत आत होतं सावाड्याच पान, जरावली कान, कलवरी म्हणते एकली, धरावर रमायची टिकली, वरमाय म्हणते पतिव्रता गंगा, धरा वराडाचा टांगा. वराड म्हणता आम्ही काय केलं, नवरदेवाचं घर जाऊन दिलं. आलाला रुकवत पंढरीच्या ठाई, शिर्डीमध्ये बाबा साई, रुकवत वाहते शुभम साईची आई.
आलाला रुकवत त्यात होता जारा, नवरदेवाच्या
जा.
आला रुकवत त्यात होती जारी, नवरदेवाच्या दारात दगडलं हे भारी.
दगडले भारी.
आला आला रुखवत, त्यात होती पपई, घे कुदळण कर सफाई. आला आला रुखवत, त्यात होतं दारक, नवरदेवाचं वरदेवाचं शिपायासारखं.
आलाला रुकवत आत होता पेरू, नवरदेवाचं वरदेव पंडित नेहरू.
आला रुखवत, त्यात होतं काका, नवरदेवाची बन बसल्या सजुरीला राखा.
हे तुझा एक झाला पाहिजे.
आला आला रुखवत, त्यात होती येळती, नवरदेवाची चुलती कोंबडी संग खेळती.
आलाला रुकवत त्यात होतं काकान, आमची इमल बसल्या सजुरीला राखान.
आलाला रुकवत आत होत्या सोन्याच्या गिन्न्या, रुकवत वाहते आनंदा गुरुजींची कन्या. आलाला रुकवत आत होता लसूण, रुकवत वाहते धोंडीबा साळुंक्यांची सून.
आलाला रुकवत त्यात होती सोन्याची चैन, रुकवत उघडते अशोकची बहीण.
आला आला रुखवत, त्यात होती आरती, नवरा नवरी कृष्ण देवाच्या मूर्ती.
आलाला रुकवत आत होता आंबा, महादेवाच्या जटेतून वाहते गंगा.
आईला दे ना आमच्या मागे. आई घे एक जुना उखाणा, जुना बोल काहीतरी.
आला आला रुखवत, त्यात होतं खोबरं, नवरदेवाच्या चुलतीनं नाचून नाचून पडले सगळे डबर.
आलाला रुकवत आत होता कप, नवरदेवाच्या कलवऱ्या बसले त्या गप.
तू पण आहेस त्याच्यात.
आलाला रुखवत त्यात होती विद्धी, शुभांगी कोंबडी संग खेळती.
आलाला रुखवत यात होती पंती, देशी रस्त्यावर बिडकी करती ती कंती भजन बिमा.
आलाला रुखवत पंढऱ्याच्या ठाई, विठ्ठल करतात आंघोळ, रुक्मिणी धुते पायी.
उघडती यशवंत मोरेंची बहीण. आलाला रुखवत यात होती काची, उघडती सोनी शक्तीची बाची. आलाला रुखवत.
वन बॉटल टू ग्लास, आमची मामी फर्स्ट क्लास.
लय काय काय होतं.
नाव घेते नाव नावाला लागतं नाऱ्यात पळणाऱ्यात बागाचे पाच.
थांबा थांबा थांबा, रिटर्न म्हणा, रिटर्न म्हणा, माईक सरळ धरा, आम्हाला ऐकायचं.
आणा लुगड्याची घडी, लुगड्याच्या घडीला पैका थोडा, आणा बशी घोडा, बशी घोडे जात हलकी, आणा पालखी, पालखीत उकाडा, आणा चौचा घोडा, चौथ्या घोड्याला चौचा मोती, आणि आंबीरचा हत्ती, आंबीरच्या हत्तीला पाचशेची होती. नाव घेते आहे बाळूचं नाव घेते आहे गोपाळ. आलाला रुखवत वर सुख झाका, उघडून बघते सोपन काका. आलाला रुखवत वरच्या आत भरली पालखी, आत उघडून बघते विठ्ठलाची मूर्ती. आलाला रुखवत तिकडे लावते डोळा, उघडून बघते ज्ञानबाचा सोहळा. आलाला रुखवत तिकडे लावते कान, उघडून बघते राम लक्ष्मणाचा बाण.
लाटणं पिपळाचं सुजी गावाची बनभावाची राणी कुणाची भरताराची भरतार भरतार म्हणून नागा नाव घ्यायला लाजू नागा. एवढ्या अट्टी कशासाठी नंदा आले भेटीसाठी. बसायसाठी पानपट्टी नेसाय घेती जरी काठी मोठी पोळ्यानं भरती बट्टी मोठी पोळ्याचा करती बाजार रुपये आले 300,000 रुपयाची घेती पानं माझं पुण्याला येणं का जाणं पुण्यात घेती धोतर धोतऱ्याला रंग पिका पिका खाशाबा चोरग्यांचं नाव घेती लक्षात राखा.
हे द्या मुलांना द्या.
ऐका काय तुमचं बोल. अलीकडे तट्ट्या पलीकडे तट्ट्या, मयुरीचं नाव घेतं चोरगवाडीचा फट्ट्या.
अलीकडं तर.
नाव नाही चेंज केलं.
हुंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, किशोररावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
लवलक चिरा लवलक पायऱ्या, खेळत खेळत आले आईबापाच्या घरा. आईबापाने दिला फणसाचा गरा, खायत खायत गेली सासरच्या घरा. सासरच्या घरा घुंगूर बारा, 32 पानाचा केलाय विडा. विठ्ठलराव बसलेत परसदारा, मी घालते शेल्याने वारा.
ए, वळीनं ओढा सगळ्यांनी.
पाठ करा.
दोन दिवे दोन वाती, दोन शिंपले दोन मोती, सतीशरावांचं नाव घेते मी त्यांच्या खंड सोबत.
तुझ्या बारी काय नाव घ्यायला लागेल, काय माहिती, लगीन करायला जायचं नाव.
सजरी कशाची?
शंकराच्या पिंडीवर बेल घालते, मंगेशरावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
ए, आमच्या माईकडे द्या कोणीतरी, माईकडे द्या कोणीतरी. केळीने ओढ.
चमकात मोती, प्रतापराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फार, प्रकाशरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, सागररावांशी विवाह झाला हाच भाग्योदय खरा. द्राक्षाच्या बागेत हवा सुटली गार, नाव संजय रावांचं नाव घ्यायला रात्र झाले फार.
झिंझिन झिंगात बसली मिंगात, फणस अंगात गुलाल बांगात, लवंगा मुठी जायफळ वटीत, इथली किल्ली उघडली खोली, खोलीत परात परातीत तूप, तुपासारखं रूप रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागी काय काय परी, सो रुखवत गेला पाटलाच्या दारी, पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाच्या खाली बुक्याची पुडी, नाव घेते चंद्रकांतची मणी मंगळसूत्राची जोडी. आकाश में चमचम गगन में मोती, चंद्रकांत मेरे जीवन के साथी.
जिल्हा सातारा प्रसिद्ध कंदी पेढ्यांचा, जिल्हा सातारा प्रसिद्ध कंदी पेढ्यांचा, संगम पूर्ण झाला कृष्णा कोयनेचा, म्हणून जन्म घेतला मर्द मराठ्यांचा, कार्यसिद्धीचे खेळ समर्थांचा, कोल्हापूरचा ज्योतिबा मंडप सजवला, अश्विनी आदर करते अभिजितरावांचा. टाळ्या वाजवा.
केळ देते सोलून, पेरू देते चिरून, प्रवीणरावांचं नाव घेते, नावावर कुंकू देते कोरून.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, अनिल रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
तिकडे आहेत ना माग रंजना काकी आणि हे.
वाटकांचा साजरा त्याला मलमली खिसा, वेटरराव तुम्ही कुठेही बसा पण साहेबासारखे दिसा.
कुठे आहेत काका? कुठे आहेत काका? कुठे आहेत मला बघू दे.
आताच्या कराडात बटाट्याला म्हणतात नव्हतं. नाही अगं बळे नाही.
नीलवर्णी आकाशात चमकतो तारा, बारामांचे नाव घेते सवाशीच्या दारात.
तू तेवढं राहिला शिल्लक काय बघितलं तर बाबा बाबा तरी येईल ना, आनंदा तरी म्हणतो, आनंदा बी येत नाही.